16 जानेवारीला मांगूर येथे हरिभक्त परायण सोपान कनेरीकर यांचं व्याख्यान. श्री समर्थ फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रम. मांगूर येथील श्री समर्थ फाउंडेशनच्या वतीनं फाउंडेशनच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त व छत्रपती श्री संभाजी महाराज जयंतीनिमित्त गुरुवारी तारीख 16 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री भैरवनाथ मंदिराच्या पटांगणामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते हरिभक्त पारायण सोपान कनेरीकर यांचं व्याख्यान होणार आहे. याशिवाय विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या मान्यवरांचा गुणगौरव सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास मांगूरसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी उपस्थित राहावं असं आवाहन संघटनेच्या वतीनं आयोजित बैठकीत प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष विजय जळणी यांनी केलं. या बैठकीस संस्थापक अध्यक्ष रोहन जाधव, कार्यकारी उपाध्यक्ष विशाल गायकवाड, सूरज चव्हाण, राहुल तराळ, विशाल विशाल सुतार, किरण कडगावे, नितीन पाचने यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
नोंद घ्यावी.
समर्थ फाउंडेशन मांगूर यांच्या वतीने जो आयोजित केलेला <clears throat> कार्यक्रम आहे, सोहळा आहे, तर या सोहळ्याला आपल्या महाराष्ट्राचे ख्यातनाम व्याख्याते सोपानदादा कनेरकर यांच्यासोबत आमच्या भागातील सदलगा पोलीस स्टेशनचे PSI Biradar sir हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याबद्दल सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य केलेल्या किंवा <clears throat> गावातील जे विद्यार्थी यांचा गावातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा मी आयोजित केलेला आहे. वर्षभर आमच्या समर्थ फाउंडेशनच्या वतीनं जे विविध सामाजिक कार्यक्रम राबवले जातात, ज्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल, त्याचबरोबर वृद्धाश्रम, अनाथाश्रम अशा ठिकाणी भेटी असेल, तर अशी बरीच कार्यक्रम वर्षभर केले जातात. पण तरीसुद्धा <clears throat> वर्षातील एक मोठा इव्हेंट म्हणून हा फाउंडेशनच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती.